जुन्या आठवणींना उजाळा. सत्यकथा भाग दोनशे बासष्ट. लेखक राजेंद्र ल लहानू जाधव. अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. अरे चला लवकर, उशीर होतोय, आपल्याला पंढरपूरला जायचं आहे. आणि एकच धांदल, कारण ही गोष्ट असेल फारच फारच म्हणजे मी चौथीला असतानाची. मी चौथीला होतो आणि त्यावेळेस शेती महामंडळामध्ये माझे वडील निमगाववाडीला मुकादमचे काम करत होते. त्याच ठिकाणी बरेचसे कामगार कामाला होते आणि त्या ठिकाणी बि बिशीचा दर महिन्याला बिश्या वगैरे चालू असत आणि त्याच भिशीमधून मग तिथले कामगार वगैरे भिशी मिळाली की देवदर्शनाला म्हणा कुठे गावी जात असत. लांब लांब देवदर्शन वगैरे करण्यासाठी एकत्रित पैसे करून मग सर्वच निघत असत. अशाच प्रकारे तेथील कामगार हे देवदर्शनासाठी पंढरपूरला निघाली होती आणि मलाही त्यामध्ये आईवडिलांनी जाण्याचे सांगितले. आई आणि वडील काय येणार नव्हती, मीच त्या त्यांच्याबरोबर जावे म्हणून आईवडिलांनी आग्रह धरला होता. त्यामुळे मी आईवडिलाबरोबर सल्लामसलत केली आणि त्यांनाच तुम्ही जा म्हणून सांगितले. परंतु वडिलांचं काहीतरी काम असल्यामुळे वडील घरीच थांबले, आईही घरीच थांबली. मी एकटाच त्या ठिकाणी पंढरपूरला जाण्याचे ठरवून घेतले आणि कपडे लत्ते वगैरे घेऊन निमगाववाडीवरील शिर्डीजवळच निमगाववाडी शेती महामंडळाची भरपूर शेती त्या ठिकाणी त्या ठिकाणावर मला आणि वीस पंचवीस तेथील कामगार आम्ही त्या ठिकाणाहून निघालो. पंढरपूरला रेल्वेने जायचे होते आणि कोपरगावला येऊन रेल्वे धरली. त्या रेल्वेनेच आम्ही पंढरपूरला गेलो. लहान वय लहान होतं, त्यात एवढं काही मला समजत होतं. आणि चौथीला शाळेत जात असताच बरेच काही पंढरपूरबद्दल ऐकलं होतं, विठ्ठल रुक्माईबद्दल ऐकलं होतं, साधू संताबरोबर ऐक संतांचं ऐकलं होतं. ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, नामदेव महाराज, एकनाथ महाराज, चांगदेव महाराज यांच्या सर्वांचंच काही त्या ठिकाणचं हे सर्व काही मुक्ताबाई, जनाबाई हे माझी आजी भजनामधून सांगत असे, प्रवचनामधून सांगत असे, ते मी ऐकत होतो. आणि मग ती आठवण त्या ठिकाणी येऊ लागली. चंद्रभागेच्या काठावरती थांबून पाण्यात दगडे मारून, दगड मारला की त्याचा बुडबुडा त्या पाणी जा खाली दगड खाली जायचा, ती गंमत बघायचो. आणि असेच त्या आठवणी लहानपणच्या साधू संतांच्या मनात घोळू लागत होती. आजीनी सांगितलेल्या एक आणि एक गोष्ट मला तिथे आठवू लागली होती. प्रत्येक क्षणी मी ते सर्व काही मनात साठवून घेत होतो. विठ्ठल रुक्माईचे दर्शन वगैरे घेतल्यानंतर मग खरोखरच नामदेव, संत नामदेव लहान होता, माझ्या वयाचाही कमी वयाचा असेल, परंतु त्यांनी त्या विठ्ठलाला साक्षात भगवंताला जेवू घातले. ती आठवण आल्याशिवाय राहिली नाही. हेच सर्व काही त्या विठ्ठल माऊलीने, रुक्मिणीने त्या ठिकाणी सर्वांना काही दिले, भरभरून दिले. लांबून लांबून लोक यायची त्या ठिकाणी, रांगाच्या रांगा त्यावेळेस मी पाहिल्या. दोन दोन तीन तीन किलोमीटरपर्यंत त्या रांगा आणि हातात भगवे झेंडे, टाळा टाळ मृदुंगाचा आवाजा, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, विठ्ठल रुक्माई, विठ्ठल रुक्माई, विठ्ठल रुक्माई असे म्हणत असत. हे सर्व एक प्रकारे आनंदात देहभान विसरून, घरदार विसरून पायी चालणारी आणि विठ्ठल नामाचा, रुक्मिणीचा जयघोष करत पायी पायी अनवाणी चालणारी ते सर्व मी बघत होतो. एकादशी त्यावेळेस असल्यामुळे ते फराळाचं वाटप, केळी, शेंगदाणे, भुईमुगाच्या शेंगा त्या मंदिराच्या अवतीभोवती लोक मोफत देत होती. त्यावरच्या लहानशा वयात मी सर्व काही ते पाहिलं होतं आणि मनात एक इच्छा बाळगून का परत एकदा मी विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाला येईल म्हणून विठ्ठल रुक्माईचा दर्शन घेऊन बाहेर गेलो. परंतु आम्हाला परत निघायचे होते आणि त्यातच दोन बाया कुठे हरपल्या, कुठे हरवल्या ती समजलं नाही. मग मात्र एका धावपळ सुरू झाली. आम्हाला निघण्याच्या तयारीत आम्ही होतो आणि त्या बाया काही सापडेनाशा झाल्या. मग काय करावं? मी लहान होतो, माझ्याबरोबर दोन तीन पोरंही लहान होती. आम्हाला तेथील जे आमच्याबरोबर होते त्यांनी एका ठिकाणी बसून ठेवले आणि एकच धावपळ, जो तो इकडे तिकडे त्यांना शोधू लागला. एक तास झाला, दोन तास झाला, परंतु त्यांचा शोध लागेना. मग मात्र सर्वच घाबरली आणि पंढरपूरच्या त्या देवाल देवस्थानामधील ट्रस्टमधील तेथील त्या लोकांना, तिथले साहेब लोकांना मग त्यांनी कळवलं. मग त्यांनीही त्यांची शोधाशोध घेण्याचा फार मोठा प्रयत्न सुरू केला आणि तेही हतबल झाले. काय करावे कोणालाही काही सुचेना. शेवटी आम्ही त्या जाण्याचे कॅन्सल केले आणि परत त्या ठिकाणी बसलो. कोणीही जेवलेली नव्हती, सर्व भांबावून गेलेले होते. काय करावं काही समजेना. अशातच एक माणूस तिथे आला. का हो, तुमच्या बाया काही हरवल्या आहेत का? त्या कुठे दिस दिसत नाही, तुम्हाला दिसत नाही का? त्या आल्या नाही का? असे विचारू लागला. मग आमच्यातील काही वृद्ध लोक त्यांनी सर्व हकीकत सांगितली. मग त्यांनी ते त्यांना सांगितलं की ते रस्ता चुकल्या आणि फार लांब त्या दिंडीच्या भोवती त्या ठिकाणी या दिंडी आलेली आहे, त्या ठिकाणी त्या सर्वांना विचारत आहे. मग मात्र सर्व.
गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.